Kolhapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने पंचगंगा भरलेली आहे. हे पहा, हे बघा, इकडं बघा, सगळी भरलेली आहे. लोक इथं सगळी भरलेली आहेत इथं. आणि राधानगरी धरण याचे चार दरवाजे भरले व- म्हणजे उघडले म्हणजेच शाहूपुरीत पाणी येणे आणि शाहूपुरीमध्ये लोकांचे स्थलांतर केलेले आहे. कमीत कमी हजार दीड हजार लोकांना स्थलांतर केलेले आहे सुरक्षित. N D R F N D R एफची team युद्ध पातळीवर काम करत आहे. हे पहा, सर्व डॉक्टर्स सतर्क झालेले आहेत, तालीम मंडळचे लोक सतर्क झालेले आहेत. आणि हे बघा, हे बघा, मोठमोठे मासे, मोठमोठे मासे, मोठमोठे मासे बघा. पंचवीस किलोचे मासे शेपटी दाखवतात मला इथं. हे बघा, शेपटी दाखवतात मोठमोठे मासे. पन्नास किलोचा मासा शेपटी दाखवते असा वरती येऊन. एवढा पूर आलेला आहे कोल्हापुरात. आणि बँगलोर चालू झालेला आहे. बघा, कोल्हापूर बँगलोर रोड चालू झालेला आहे. हे बघा, लगेच बघा केवढं पाणी आलेलं आहे बघा. हे बघा, मोठमोठे मासे शेपटे दाखवतात बघा वरती येऊन. पन्नास किलोचा मासा बघा तो. सर्व लोक इकडे या लागले सर पूर बघायला. हे बघा, शाहूपुरी, विनस कॉर्नर, परत सी पी आर येथे सर्व ठिकाणी पाणी आलेले आहे. कमीत कमी दीड दोन हजार लोकांना स्थलांतर करण्यात येत आहे आणि सुरक्षित ठिकाणी नेण्यात येत आहे. हे बघा, पंचगंगा ओलांडली आहे. कमीत कमी अठ्ठेचाळीस फूट अठ्ठेचाळीस फूट पाणी आहे. पुरा भरलेला आहे बघा हे पंचगंगा. तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा, लोक सगळीकडे तिथं बघा पूर बघण्यासाठी. हे बघा, आम्ही मासे बघण्यासाठी आलेलो आहे. मासे, मोठमोठे मासे आहेत तिथं. मासे शेपट्यावरती करताना दाखवतात. Okay, bye bye.